आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
सिद्धार्थ बुद्ध विहार पिंपळपुरा चांदूरबाजार येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुद्धा बुद्ध पौर्णिमेनिमित्त भव्य भोजनदान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चुभाऊ कडू यांनी सिद्धार्थ बुद्ध विहार पिंपळपुरा येथे भेट देऊन तथागत गौतम बुद्ध डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या पुतळ्याला फुल अर्पण करून मानवंदना दिली. त्यावेळी त्यांच्यासोबत चांदूरबाजार नगर परिषदचे माजी उपाध्यक्ष मुजफ्फर हुसेन सहित अनेक कार्यकर्ता उपस्थित होते. सिद्धार्थ बुद्ध विहार पिंपळपुरातील समस्त नागरिकांच्या पुढाकारातून दरवर्षी पिंपळपुरा येथे भव्य भोजनदानाचे कार्यक्रम पार पाडले जाते. संपूर्ण जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांच्या बुद्ध पौर्णिमेला ठेवण्यात आलेल्या भोजनदान कार्यक्रमात शहरातील विविध भागातून नागरिक आपली उपस्थिती दर्शवून बंधुत्वाचे मोल जपताना दिसून येतात. तसेच भोजनदान कार्यक्रमाची संपूर्ण जबाबदारी पिंपळपुरातील युवा वर्ग मोठ्या उत्साहाने व जबाबदारीने पार पडताना दिसून येते. नॅशनल सर्कल न्यूज मुख्य संपादक प्रताप गवई.